Blue storm T V चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि माझ्यासोबत भंडारा जिल्हा प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे भंडारा जिल्हा अध्यक्ष भाऊ कातोरे माझ्यासोबत उपस्थित आहेत. तर हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सहा ऑक्टोबरला निवासी आंदोलन करणार आहे आणि सत्तावीस गावांचे पुनर्वसन करण्यात यावे याबाबत याबाबत आपण काय सांगाल?
सर्वात पहिले आम्ही जो आंदोलनाची रूपरेषा आखलेली आहे, निवासी आंदोलन, आम्ही कलेक्टर साहेब, त्याच्यानंतर आमदार साहेब, खासदार साहेब, मंत्री साहेब आणि काउंट कमी तर मुख्यमंत्री साहेब ह्या सगळ्यांसोबत बैठकी लावून सुद्धा आमचे प्रश्न सुटले नाही. आता सरासरी आमचे एकूण गाव आहेत चौतीस गाव पुनर्वसन आहेत, चौवेचाळीस गाव अंशतः बाधित आहे आणि नव्याने सत्तावीस गावाचे पुनर्वसन आहे, हे रखडलेले आहे. हे तात्काळ व्हावे म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोर निवासी आंदोलन करायचे ठरविले आहे.
प्रकल्पग्रस्तांना प्रमाणपत्र का मिळत नाही, काय सांगाल आपण?
प्रकल्पग्रस्तांच्या ज्या सा प्रकल्पग्रस्ताचे प्रमाणपत्राच्या ज्या अटी आणलेल्या आहेत ह्या खूपच कठीण आहेत. आता ज्या शेतकऱ्याची जमीन एक एकर अर्धा एकर जी काही गेली असेल आणि त्याच्या घर गेला तो प्रकल्प बाधित आहे, त्याला तो प्रमाणपत्र मिळाला पाहिजे. पण त्यांनी असं केलं शासनाने की ज्या शेतकऱ्याकडे तीन एकरच्या वर शेती असेल अशा शेतकऱ्यांना प्रमाणपत्र देणार नाही, हे एकदम चुकीचे आहे. म्हणून आम्ही हा तीव्र आंदोलन करणार यांच्याबद्दल.
बरेच प्रकल्पग्रस्त असे आहेत की ज्यांना आजपर्यंत अजून घरं मिळाले नाही, काय सांगाल आपण त्याबाबत?
बघा, आता यांनी का केलं, दोन हजार तेरामध्ये घराचे पैसे दिले आणि पुनर्वसनचे.